माणूस देव आहे किंवा नाही या संकल्पनेमध्ये जास्त फसलेला आहे. काही विचारधारा अशी आहे की या जगामध्ये देव हे अस्तित्व नाही आणि काहींची विचारधारा अशी आहे की या जगामध्ये देव आहे. हे दोन द्वंद्व आपल्याला नेहमी पाहायला भेटतात. तसं वैयक्तिक पातळीवर जर पाहिलं तर मी कुठल्याही मंदिरात, कुठल्याही देवळात जरी गेलो तरी एखाद्या भाविक भक्ताच्या मनामध्ये जी आस्था असते ती आस्था घेऊन किंवा ती श्रद्धा घेऊन मी कधीही देवळात, मंदिरात जात नाही. परंतु लहानपणापासून याविषयी मला जी काही ओढ आहे किंवा प्रत्येकाच्या मनामध्ये जे कुतूहल असतं की देव आहे किंवा नाही, की जी आस्था विवेकानंदांना होती, जी आस्था जे कुतूहल स्वामी परमहंस यांनासुद्धा होतं की ज्यांनी देव शोधण्याचा प्रयत्न केला, अशी अनेक संत मंडळी आपल्यासमोर येईल की ज्यांनी देवाचं अस्तित्व शोधण्यासाठी प्रयत्न केले असतील.
हं.
परंतु या ओढीमधूनच लहानपणापासून मला एक सवय लागली होती किंवा देवाच्या संदर्भानं आपल्याला देव शोधायचा आहे आणि आपल्याला देव भेटला पाहिजे, यासाठी त्या अंगानं अनेकदा मी प्रयत्न केले, त्या अंगानं अनेक ग्रंथ वाचले, त्या अंगानं काही तपश्चर्या केल्या, त्या अंगानं काही साधना केल्या, म्हणजे हे अव्याहतपणे करत आलो होतो. परंतु या माध्यमातून एक गोष्ट मला त्या माध्यमातून सापडली आणि ती गोष्ट अशी होती की मी म्हणजे कथा लेखन करण्याचा मला छंद होता, परंतु कथा कसा कशी लिहावी आणि ती कथा लिहित असताना त्याची सुरुवात, त्याचा एंड कसा करावा, अनेकदा असा विचार करायचो आणि मला म्हणायचो की इतर लेखकासारख्या मला कथा का लिहिता येत नाही.
हं. हं.
मग मला त्या कथेचा विषय सापडला आणि तो शोधला मी, तर तो असा शोधला की लहानपणापासून स्वप्न आपल्या प्रत्येक माणसाला पडतात, म्हणजे स्वप्न न पडणारा माणूस या पृथ्वीवर कुणीही अस्तित्वात नाही, म्हणजे ही स्वप्न नावाची गोष्ट आहे.
बरोबर.
मग मी ठरवलं की आपल्याला विषय शोधायची काय गरज आहे, आपण आपलं स्वप्न ज्या दिवशी पडेल ते स्वप्नच लिहून ठेवू.
<chuckles> बरोबर. हं.
म्हणजे ही सवय मला एक सातवीपासून लागली की स्वप्न लक्षात ठेवायचे.
हं.
की अनेकदा काय व्हायचं की स्वप्न पडायचं आणि सकाळच्याला विसरून जायचं,
हं. नाही, सगळ्याच बाबतीत, बऱ्याच जणांच्या बाबतीत.
बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं. तर तसं स्वप्न विसरून जायचं. तर मग मी काय केलं की बुवा जेवढे आठवल स्वप्न, जितकं आठवल तेवढं लिहून ठेवायचं.
हं. हं.
मग जर समजा एका दिवशी चार स्वप्न पडले तर त्यातलं एखादं स्वप्न लिहिण्यात यायचं किंवा ते आठवायचं. परंतु त्या स्वप्नाच्या मालिकेमधून काही निष्कर्ष मला शोधले, म्हणजे सापडले.
हं.
ते सापडले म्हणजे की बहुतांश माणसाला जे स्वप्न पडतात त्या स्वप्नामधले की पन्नास टक्के स्वप्न आपण जे मस्तिष्कामध्ये विचार करतो किंवा कुठेतरी आपण पाहिलेलं असतं तर त्या अनुषंगाने असतात आणि त्याची मग एक कथा तयार होते आपल्या मेंदूमध्ये, ज्याला आपण म्हणतो किंवा अंतर्मन आणि बाह्यमन.
हं.
म्हणजे अंतर्मनामध्ये जे विषय विषय आलेले असतात किंवा जे विषय आपल्या अंतर्मनाने पाहिलेले असतात ते कथा स्वरूपामध्ये, स्वप्नाच्या स्वरूपामध्ये येतात.
हं.
ही प्रत्येकाची धारणा आहे. परंतु सुरुवाती सुरुवातीला मला तसं होत होतं, परंतु तसं जर पाहिलं तर मी जे काय नोंदी घेतल्या त्यामधून एक गोष्ट माझ्या लक्षात आली की मला पडणाऱ्या स्वप्नामध्ये अंतर्मनाचा किंवा मी कुठंतरी पाहिलेल्या गोष्टीचा कुठंही संबंध नाही.
हं. हं.
म्हणजे ते स्वप्न पडतात परंतु फार कमी आहे.
हं.
मग त्यातून एक गोष्ट म्हणजे निदर्शनास आली की बरेच स्वप्न हे तुमची दैनंदिनी जी डायरी असते, जसं तुम्ही एखाद्या कामाला जर सुरुवात करायची असेल, एखादा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही नियोजन लिहून काढता की नाही बुवा मला आज ह्या दिवशी ह्या तारखेला लग्नाला जायचं आहे, ह्या ह्या दिवशी माझ्याकडं ह्या ह्या कार्यक्रमाला जायचं आहे, ह्या पाहुण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित करायचं आहे, असं आपण एक ठरवतो आणि त्या दिवशी त्या ठिकाणी उपस्थित होतो.
बरोबर. हं. हं. हं.
तर तशाच पद्धतीनं आपल्या मस्तिष्कामध्ये आपल्या भविष्यात पुढं काय गोष्टी होणार आहेत याचा संदर्भ मला सापडला.
हं.
कारण बऱ्याच गोष्टी ह्या आपण न ठरवलेल्या असतात परंतु त्या घडणाऱ्या असतात.
हं.
बरोबर?
बरोबर.
म्हणजे कुठंतरी याचा विज्ञानाशी संबंध आहे, कुठंतरी याचा आपल्या पुढील आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टीशी संबंध आहे. ही गोष्ट मला सापडली आणि हे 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 सगळं सांगायचं निमित्त यासाठी आहे कारण कालपासून मी विचार करीत होतो किंवा हे कुठंतरी मी लिहून ठेवावं, इतर स्वप्न लिहिले त्याप्रमाणे, परंतु ते काय अजून अद्याप लिहिलेलं नाही.
हं. हं.
परंतु आज महाराज भेटले आणि त्या महाराजांसमोर विषय काढताना ही गोष्ट म्हणलं त्यांना सांगावी. काल आमच्या एका मित्राचं येडाईला कंदुरीचा कार्यक्रम होता.
हं.
त्याचं प्रत्यक्ष मला काही निमंत्रण नव्हतं, दुसऱ्या मित्राला होतं.
हं. हं.
परंतु दुसऱ्या मित्राला निमंत्रण होतं आणि तो मित्र म्हणला यायचं का, तर मी म्हटलं की वा विचार करतो, कारण मला ऑलरेडी आजच्या दिवशी तीन कार्यक्रम आहेत.
हं. हं. हं.
एक घरचं लग्न आहे, एका मित्राचं लग्न आहे, बरोबर का, दोन लग्न आहेत आणि तिसरं तुमचं निमंत्रण आहे.
हां. हं.
ऐनवेळी माझा मेंदू किंवा माझं अंतर्मन किंवा मला ज्या गोष्टीकडं जावं वाटतं तिकडं मी येईल, मी काय येईल म्हणून आज शब्द देत नाही.
हं. हं.
म्हणलं ठीक आहे, सकाळी विचार करून सांगा किंवा तुम्ही तयार आहेत का. म्हणून ऐन ज्या ज्या पद्धतीनं आमचं ज्या वेळेला निघायचं ठरलं होतं त्या दोन वाजता त्यांनी फोन केला किंवा तुमचं काय ठरलं, तर मी म्हणलं की ठरलं काहीच नाही.
हं. हं. हं.
म्हणले मग आता काय करायचं, म्हणले आम्ही तर निघालो, तुम्ही येता का.
हं. हं.
तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं मग आपलं दोन तासाच्या आत जाऊन येणं होत असलं तर मी येतो, कारण तीनच्या नंतर जर समजा वेळ भेटला तर मला लग्नाच्या ठिकाणी जाऊन भेटता येईल.
हं, हं. हं, हं.
म्हणले ठीक आहे. मग त्या भरोशावरती माझं मन मनाने ओढ घेतली की नाही आपण ह्यांच्यासोबत जायचं.
हं, हं.
आम्ही गेलो तिथे. गेल्यानंतर प्रत्यक्ष कार्यक्रमच सुरू झालेला नव्हता.
हं.
मग एक तासाचा अवधी होता. मग त्या अवधीमध्ये आम्ही त्या येडाईच्या दर्शनाला गेलो आणि दर्शनाला गेल्यानंतर आत्तापर्यंत म्हणजे ही तिसरी वेळ होती माझी की येडाईला जा जाण्याची.
हां, हां.
त्याच्या अगोदर मी पहिलीला असताना वडिलासोबत एकदा गेलतो, अत्यंत लहान असताना, मला ते काही जास्त आठवत नाही.
हं, हं.
त्या जत्रेमध्ये मी एकदा गेलतो.
हं, हं.
त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर मी एकदा बायकोसोबत गेलो, परंतु मंदिरात गेलो नाही.
हं, हं. हं.
म्हणजे मला एवढी काय आवड नाही किंवा मी आपलं बाहेरूनच दर्शन घेतलं आणि आलो.
हां, हां. हं. हं.
परंतु योग असा की काल गेलतो तर काल गर्दी नव्हती, काहीच नव्हती.
हं.
पण तरीसुद्धा ज्या मार्गानं ती भक्तगण दर्शन घेतात त्या रांगा भक्ती मार्गानं आम्हाला बिनकामाचं म्हणजे गर्दी नसताना सुद्धा वेढा मारून त्या ब दिशेनं सोडलं किंवा तिकडून यायला सांगितलं.
हं.
आता मला तर खरी चीड आली किंवा गर्दी नाही काही नाही, हे विनाकारण इकडून कशामुळे सोडलं असेल.
हं.
बरं जाऊ द्या म्हणलं, त्यांचा नियम प्रथा त्या पद्धतीनं इतर जे दर्शन घेतात तशा पद्धतीनं आम्ही वरती गेलो. मग तिथून खाली शिड्या उतरत असताना सहज माझं खिडकीतून लक्ष गेलं पलीकडल्या बाजूला.
हं. हं.
पलीकडल्या बाजूला लक्ष गेल्यानंतर मी खिडकीत म्हटलं किंवा फार सुंदर असा इकडून नैसर्गिक दृश्य दिसतंय म्हणून एक काही सेकंद मी समजा खिडकीच्या जवळ गेलो.
हं. हं.
जवळ जवळ गेल्याबरोबर मला असं आठवलं की या खिडकीच्या बाजूला जे पडलेले दगडं, बरोबर का, खिडकीच्या बाजूनं चाललेलं बांधकाम, आणि तशामध्ये मला एक संदर्भ आठवला की आपण या ठिकाणी जे आलो आज किंवा ज्या परिस्थितीमध्ये आपल्याला समोर दृश्य दिसते हे काही अनपेक्षित नाही, कारण दोन तीन महिन्यापूर्वी आपल्याला हे स्वप्न पडलेलं होतं आणि ज्या स्वप्नामध्ये त्या ज्या स्वप्नामध्ये मी जे बघितलेलं होतं तेच दृश्य समोर जशास तसं मला दिसत होतं.
हं. हं. हां, हां. हं. हं. हां. हं. हं, हं. हं. हं.
म्हणजे त्या बाजूचा डोंगर, त्या बाजूला असलेली ती झाडी जशास तशी होती आणि त्याबरोबर त्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला मी कधीही ब बघितलेलं नव्हतं, तर तिथं एक टेकडी आहे आणि टेकडीच्या खालून जे रस्ता जातो तो रस्ताही जशास तसा दिसला.
हं. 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 हं.
तर स्वप्नामध्ये मला असं दिसलं होतं त्यावेळेस की त्या मला थोडंसं काय म्हणते लघुशंकेला मला जायचं होतं.
हं.
मग त्या मंदिराच्या तिथं आल्यानंतर मला लघुशंका आली म्हणून मी थोडंसं बाजूला गेलो, तर ते बाजूला ते बांधकाम करणारे मिस्त्री दिसले होते स्वप्नामध्ये, ती झाडी दिसली होती.
हं.
म्हणलं इथं फार माणसं आहेत वा गर्दी आहेत, आपण अजून खाली उतरून जाऊ.
हं, हं.
तर त्या बाजून मी उतरून ते मागची जी टेकडी आहे तिकडे गेल्यानंतर तिकडं सुंदर असा परिसर दिसला, ते रस्ता दिसला, म्हणून आपलं सहज म्हणलं चलत चलत तिकडं गेलो आणि त्या रस्त्यावरून त्या टेकडीवरती वरी चलत गेलो.
हं. हं. हं.
तर त्यावेळेस ती टेकडी पूर्ण हिरवेगार होती, म्हणजे तो पावसाळ्याचा हिवाळ्याचा मोसम असावा म्हणजे स्वप्नातला.
हं. हं.
आणि ते अत्यंत असं विलोभनीय दृश्य पाहत पाहत मी तिथं रमलो, असं स्वप्नात मी बघितलेलं होतं.
हं. हं.
तर तेच दृश्य मला काल तिथं पाहायला भेटलं. फक्त फरक एवढा होता की स्वप्नामध्ये ती जागा हिरवी होती आणि आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं त्या झाडीची पानझड झाल्यामुळं थोडीशी काय म्हणा शुष्क दिसत होती.
हं. हां, हां.
हाच फक्त एवढा फरक होता, बाकी सगळं दृश्य जशाच तसं होतं. गवंडी चालू असलेलं काम, त्या येडाईच्या बा बाजूची टेकडी आणि येडाईच्या बाजूच्या टेकडीच्या मागची टेकडी आणि तिथून जाणारा रस्ता ते जशाच तसं मला दिसलं.
हं.
आणि दिसल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की आपण आज एवढे कार्यक्रम सोडून इकडं जे आलो त्याचं गणित म्हणा किंवा ती काही नोंदवही म्हणा ही पूर्वनियोजित होती आणि त्या दृष्टीने आपण इकडं ओढले गेलो तर आज आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
हं. हं. हं.
सांगायचं तात्पर्य आहे की याचं रहस्य म्हणजे देव आहे का नाही याचं रहस्य कुणी काय कोणाला काय सुटलेलं नाही, परंतु परंतु स्वप्नांचं रहस्य हे असं आहे की ज्याच्यामधून
हं. हं. पण याच्या अगोदर तुम्ही गेलता ना तिकडे?
नाही, ही तिसरी वेळ होती.
नाही? हा ना, तिसरी वेळ आहे ना घ्यायची.
नाही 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 मी पहिल्यांदा ज्यावेळेस गेलतो त्यावेळेस तर पहिलीलाच होतो.
हां, पण लग्न झाल्यानंतर वेळ
लग्न झाल्यावर गेलतो का तर त्यावेळेस मी काय केलं माहिती का तुम्हाला सांगतो.
म्हणजे तो परिसर तुमच्या परिचयाचा आहे ना?
नाही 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 त्या मंदिराच्या पलीकडे गेलोच नव्हतो त्यावेळेस, मी त्या भक्तगण रांगेकडे गेलोच नव्हतो, कारण त्यावेळेस जी गर्दी बघितली आणि म्हटलं एवढ्या गर्दीत कुठं आपण ते रांगेत उभा राहा आणि हे करा आणि आपल्याला काय म्हणजे तेवढी काय देव बघायची आम्हाला काय एवढी ओढ नाही, किंवा त्या मंदिरात जाऊन देव दिसल्यास तरच आपण दर्शन झालं अशी माझी काय भावना नाही.
हं. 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 हं.
मी बऱ्याचदा काय करीत असतो, गर्दीत जातच नाही. पहिली गोष्ट, गर्दी असली की मी त्या देवळात कधीच जात नाही, बरोबर आहे का नाही?
हं. हं. हं.
म्हणून मी त्यावेळेस काय केलं की त्या येडाईच्या समोरचा मंदिराचा तो वेस वेस जे आहे जिथं पाहिली संपत्ती त्या
हं. ते स्वप्नातला मग ते येडायचंच होतं का दुसरं होतं प्रसंग स्वप्नात?
कुठलं नाही, मी स्वप्नामध्ये फक्त तो परिसर बघितला, जो परिसर बघितला तो काल दिसला.
हं. हं.
स्वप्नामध्ये मी त्या देवीच्या मंदिरात गेलेलो नव्हतो स्वप्नामध्ये बी, आणि स्वप्नामध्ये सुद्धा मी देवी बघितलेली नव्हती.
हं. हं.
फक्त त्या मंदिरावरती मी गेलतो, त्या टेकडीवर गेलतो, एवढं मी स्वप्नात बघितलं होतं.
हं.
परंतु ते मंदिरातून म्हणजे काल ते सगळं दृश्य बघत बघितल्यानंतर योगाने गर्दी कमी होती आणि मित्रसोबत असल्यामुळं त्याच्या सोबत काल देवीचं दर्शन घडलं. पहिल्यांदा काल देवी कशी दिसती ही काल मी बघितली, आतापर्यंत बघितलेलीच नाही.
हं. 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 असं.
हां, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की काही ज्या गोष्टी आहेत की ज्याचं रहस्य म्हणा किंवा त्याचा धागादोरा जो की आज अद्यापर्यंत विज्ञानाने शोधलेला नाही, त्याचा धागादोरा आपल्या स्वप्नाशी कुठेतरी आहे.
हं. हं. हं.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशा काही जसं मोबाईल आहे, मोबाईलच्या माध्यमातून ज्या काय वेव्ज वेव्ज निघतात त्या वेव्जमधून रेडिओ लहरीमधून जे काय आपल्याला दृश्य दिसतं की किंवा कम्युनिकेशन होतं, असं काही कम्युनिकेशन निसर्गामध्ये निश्चित अस्तित्वात आहे हे मला सांगायचं.
हं.
मग ते झाडांचं असेल, डोंगरांचं असेल, पर्वतांचं असेल, बरोबर का?
हं.
त्या कम्युनिकेशनशी माणूस कुठंतरी वैयक्तिक जोडलेला असतो किंवा माणसाच्या मेंदूच्या लहरी आणि निसर्गातल्या लहरी कुठंतरी एकरूप होतात आणि त्या लहरीनुसार आपलं सॉफ्टवेअर काम करीत असावं आणि त्या सॉफ्टवेअरच्या आज्ञेनुसार माणूस बऱ्याचशा गोष्टी करीत असावा, असं यामधून मला निदर्शनास येतं.
हं. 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 हं.
तर असे काही स्वप्न आहेत की ज्या पद्धतीनं आता बऱ्याच म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी असा अनुभव घेतला आहे की शक्यतो तर मी कुठल्या कार्यक्रमाला म्हणा किंवा कुठल्या पब्लिक ठिकाणी म्हणा शक्यतो तर जातच नाही.
हं. हं. हं.
मला ते तसं जास्त म्हणजे देव देवळं बघणं, किल्ले बघणं असलं काही आवडत नाही जास्त.
हां, हां. हं.
परंतु जेव्हा जेव्हा असं अपघातानं जाण्यात आलेलं तर त्या गोष्टीमधून असं निदर्शनास मला आलं की मी आवड आहे म्हणून किंवा फार म्हणून तिथं जायचं आहे म्हणून असं ठरवून कुठंच गेलेलो नाही.
हं. बरोबर आहे. हं.
परंतु जिथं तिथं गेल्यानंतर आपण इथं येणार होतो किंवा इथं आलेलो आहे ती जागा स्वप्नामध्ये बऱ्याचदा पाहिलेली असं नव्याण्णव टक्के माझ्या लक्षात आलेलं आहे की जिथं आपण पु पुढच्या वर्षभरात, दोन वर्षात, सहा महिन्यात कुठं आपण प्रवास करणार असतो किंवा अनोळखी ठिकाणी जाणार असतो तर त्याचा संदर्भ पूर्वी आपल्याला आलेला असतो किंवा पूर्वीच आपल्याला त्याची माहिती प्राप्त झालेली असते ती स्वप्नाच्या माध्यमातून, बरोबर का?
हं. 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 हं.
म्हणजे ते स्वप्न आणि त्या ठिकाणी गेलेला परिसर हा कधीतरी अगोदरच आपल्या मस्तिष्कामध्ये आलेला असतो आणि ते तो त्या घटना, त्या परिसर, ते स्थळ आपण कधीही पाहिलेलं नसतं असं सुद्धा होतं.
हं.
आणि शक्यतो मला पडणारे जी स्वप्न आहेत त्या स्वप्नामध्ये ओळखीच्या किंवा परिचयातले माणसं स्वप्नामध्ये येतच नाहीत, पहिली गोष्ट, बरोबर का?
हं. हं, हं.
अनेक जणाला काय होतं की आपल्याच परिसरातले, आपल्याच ओळखीतले माणसं स्वप्नात येतात.
हं. हं. हं.
अनेकदा काय होतं की अनोळखी लोक असतात, परंतु ते जरी अनोळखी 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 असले तरी त्यांचे चेहरे, त्यांचे नाव आपल्याला काही माहीत नस नसतात, ते विसरून जातो.
हं. हं.
लक्षात राहतं काय की ती परिसर लक्षात राहतो स्वप्नातला, बरोबर का?
हां, हां. हं.
तर ह्या हे या निमित्तानं मला सांगायचं आहे की या गोष्टी ज्या आहेत त्या चमत्कारिक आहेत आणि त्या चमत्कारिक असल्यामुळं आपल्या आपली श्रद्धा अनु आपसुकपणे देव या संकल्पनेकडं जास्त झुकते आणि आपण ते खरं मानायला लागतो.
हं. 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 हं.
परंतु माझी अशी धारणा आहे की मानवी मेंदू आणि निसर्ग याच्यामध्ये बरचसं भौतिक, बायोलॉजिकल आणि केमिकल काहीतरी नातं आहे आणि त्या नात्यापर्यंत त्याचा उलगडा करण्यापर्यंत माणूस पोचलेला नाही.
हं. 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 हं.
बरोबर का?
नाही, स्वप्नाबद्दल बऱ्याच जणांनी अभ्यास केला असेल, पण आपल्याला तिथपर्यंत माहिती नाही समजा.
हां, नाही केला असेल बऱ्याच ठिकाणी, परंतु काय माहिती का की एक विषय निघाला म्हणून मी तुम्हाला सांगितलं की हे चिंतनामध्ये नाहीच हा विषय.
हं, हं. हं, हं. आपल्या सर्वसामान्य लोकांच्या चिंतनामध्ये नाही समजा ते गोष्ट. हं, हं.
आणि आला तरी माणूस काय करतो किंवा ते स्वप्न म्हणजे विसरून जातो, नव्याण्णव टक्के लोक विसरून जातात.
हं, हं. हं.
आणि जरी समजा स्वप्न पडलं आणि ते सर सत्यात उतरलं तर हे म्हणतात काहीतरी आपल्याला देवाने आज्ञा दिली, सूचना दिली, असं हे करतात.
हं. हं.
परंतु तसं काही नाही.
हं.
कारण कसं आहे माहिती का की तसा हेतू किंवा पूर्वग्रह, पण पूर्वग्रह चांगला ठेवून, श्रद्धायुक्त ठेवून तसा काय मी माणूस नाही, म्हणून तशा दृष्टीनं मी त्याच्याकडे कधीच वळणार नाही.
हं, हं. हं, हं. बरोबर आहे. हं.
परंतु एक नैसर्गिक शक्ती
हा ना, पण याचा चिंतन अभ्यास तर केला पाहिजे ना.
हा मग त्यासाठी नोंदी ठेवतोय ना, किंवा भविष्यामध्ये मला जरी त्याचं कोड नाही उलगडलं तर एखादा त्याच्यातला एखादा मास्टर असेल किंवा एखाद्याला त्याच्यामध्ये खूप उत्सुकता असेल तर त्याच्या कामी हे लेखन यावं, त्याच्या कामी ह्या गोष्टी याव्यात की ने नेमकं स्वप्नांचा आणि या माणसांचा कसा संबंध आहे, निसर्गाचा आणि आपला कसा संबंध आहे, यातून काही गोष्टी भविष्यात उलगडू शकतात.
हं, हं. हां, बरोबर. हं. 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 बरोबर.
म्हणून आपल्याला जे अनुभव आले ते आपण लिहून ठेवले पाहिजे, म्हणून ते मी करतोय.
हं, हं.
तो ओघानं हा विषय निघाला म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं की वा याच्यामध्ये काय आहे.
हं.
तसा मी नैसर्गिकदृष्ट्या निसर्गाशी जोडलेला माणूस आहे, म्हणून तसा परिसर आला असेल, पण आला म्हणावं तर तो प्रत्यक्षात दिसला, ते काय अनोळखी नव्हता, ॲक्च्युअली दिसला.
हं, हं. हं, ॲक्चुअली तोच. हं, हं.
असंच तुम्हाला सांगतो की एकदा मुंबईवरून वाशीचा मोर्चा झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही येत होतो तर त्यावेळेस गाडीतल्या काही लोकांनी सांगितलं की आपण काय करू म्हणले की भंडारा डोंगरावरती जाऊ आणि भंडारा डोंगरावरती चांगल्या करू म्हणले.
हं. हं, हं.
म्हणून चांगलं ठिकाण आहे जे की आपण आयुष्यात कधी बघितलेलंच नाही, अशा डोंगरावरती जर आपल्याला जाण्याचा योगायोगाने योग येत असेल तर जाऊ.
हं. हं, हं.
तर भंडारा डोंगराच्या वरती जाईपर्यंत आम्हाला काही वाटलं नाही.
हं, हं.
आता गेल्यानंतर प्रश्न असा झाला की तिथं पाणीच नव्हतं.
हं, हं, हं.
म्हणजे ज्या उद्देशाने आम्ही तिथं गेलो तिथं पाणीच नव्हतं.
हां, हां. हं, हं.
म्हणजे उगं थोडंसं पाणी काय म्हणतात पिण्यापुरतं तिथं एक टाकी होती.
हां, हां.
मग आता मला प्रश्न असा आला की इतक्या लांबून आपण आलो आणि आपल्याला आंघोळीलाच पाणी नाही, याचा मनोमन मलाच राग आला.
हं, हं. हं.
आणि योगायोगाने मला तिथं मग ते राग आल्यानंतर काय झालं किंवा मी ते सगळा ग्रुप सोडून बाजूला गेलो.
हं.
म्हणलं म्हणलं आता कमीत कमी आपल्याला तोंड हातपाय धुवायपुरतं जगभर पाणी भेटलं तरी भरपूर झालं ना, तेवढं कुठं भेटतं का म्हणून मी शोधित होतो बाजूला म्हणलं.
हं. हं, हं.
पण तिथं हॉटेल नाही, हॉटेलमधली पाणी नाही, बिसलरीच्या बाटल्या घेऊन थोडंसं हे सगळं होते.
हां, हां.
म्हटलं आता आजचा दिवस आपल्याला काय पारूस राहण्याची योग दिसतोय.
हं.
पण तेवढ्या तेवढ्यात ते एक माळकरी बाबा होते.
हं.
बाबाला म्हणलं वा म्हणलं आम्हाला तर आंघोळ्या करायच्या होत्या, पण आंघोळ्या नाही पाणी पाणी भेटलं तरी हरकत नाही, परंतु लॅट्रिन पुरतं तरी बाटलीभर पाणी कुठं असलं तर बघा.
हं. हं.
बरं का. तर ते म्हणले नाही, म्हणले इथं पाण्याची खूप मारामार आहे म्हणले, पाणी आज म्हणजे खालून डोंगरावरून डोंगरावरती खालून पाणी आणलं जातं म्हणले, पण मोटरनी पाणी आलं नाही किंवा लाईट नव्हती, काहीतरी कारण सांगितलं त्यांनी.
हं, हं. हां, हां.
मग मी म्हणलं काय एवढे भाविक लोक येते तर काय सुविधा नाही तुमच्याकडं, काहीच नाही म्हणलं. मी त्याला चिडलो बरं का.
हं.
तो माणूस म्हणला तुम्ही काय चिडू नका म्हणले, मी तुमची सोय करतो.
हं, हं.
मला त्यांनी ते पाणी आणलं. पाणी आणल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही माऊली म्हणले सगळं करा करा, तुम्हाला मी आंघोळीला सुद्धा पाणी देतो.
हं.
मी खुश झालो ना.
हां, हां.
मग त्यांनी काय केलं की एक बाजूचा आडबाजूचा नळ दाखवला, म्हणले ह्या नळाखाली बसा म्हणले आणि तिथं तुमची आंघोळ होईल.
हं. हं.
आता त्या नळाला एवढं सुतळी एवढंच पाणी येत होतं. म्हणलं ओली ओली का व्हायना म्हणलं, पण आपलं अंग ओलं करायचं होतं, पाणी तरी येईल.
हां, हां. हं.
मग मी त्या नळाकडं जात असताना माझं एक लक्ष की माऊलीची जिथं जी काही मंदिर आहे त्याच्या विरुद्ध बाजूला एक छोटीशी जु जुनी रूम आहे, रूम.
हं. हं. हं, हं.
तर त्या रूमकडे गेलं आणि त्या रूमला तिथे एक द छोटा दरवाजा होता, छोटासा आपला दोन फुटीचा दरवाजा असेल, पण जुना झालेला जीर्ण, एक खिडकी होती.
हं. हं, हं. हां, हां, हां.
तर ती खिडकी दरवाजा बघितल्यानंतर लख्ख डोळ्या डोक्यातमध्ये प्रकाश पडला.
हं.
आर ही खिडकी दरवाजा तर आपण आधी बघितलेला आहे जशाच तसा.
हं, हं. हं.
आणि त्या स्वप्नामध्ये त्या खिडकीतून म्हणजे दरवाजातून मी आतमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर तिथल्या मूर्तीचं मी दर्शन घेतलं.
हं. हं.
असं स्वप्नात तो प्रसंग एक दहा पाच सेकंदाचा मी बघितलेला होता.
हं.
तर मग मला ते आंघोळ केल्यानंतर ते दृश्य बघितल्यानंतर ते स्वप्न आठवल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं की अरे आपण इथं काय म्हणजे ॲक्सिडेंटली आलो नाही
हं. हं, हं. मला आनंद हं, हं.
किंवा अनपेक्षितपणे आलेलो नाही. इथं येणं कुठल्या का कारणानं असाना पण आपलं हे पूर्व नियोजितच होतं, ही संकल्पना दृढ झाली.
हं.
आणि योगायोगानं काय माहिती का की तिथं ते आल्यानंतर मला जी काय सुविधा मिळाल्या किंवा तिथं जे काय आलं, बरोबर का, ते म्हणजे तिथं नसताना तिथल्या लोकांची इच्छा नसताना सुद्धा ज्या स्वप्नामध्ये गोष्टी होत्या त्या घडत तिथं गेल्या.
हं. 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 हं.
काय असे अनेक प्रसंग आहेत की जे सांगता येतील किंवा स्वप्नाचा आणि तुमच्या भविष्यातील घडणाऱ्या गोष्टीचा फार जवळचा संबंध आहे.
हं.
आणि ह्या जे संकेत म्हणा किंवा ह्या ज्या पूर्वीच्या सूचना त्या अगोदरच तुम्हाला मिळत असतात. फक्त प्रश्न असा आहे की त्याला आपण लक्षात ठेवणं आणि त्या सूचना समजून घेणं फार गरजेचं आहे.
हं.
जेव्हा ह्या गोष्टी लोकांच्या समजण्यात येतील किंवा लोक मध्ये तिथपर्यंत जाण्याचा मार्ग ज्यावेळेस सापडेल तर कदाचित कदाचित भविष्यात ज्या काही चांगल्या वाईट घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या माणसाला अगोदरच कळू शकतात.
हं. हं, हं.
ह्या ह्या निमित्तानं एवढं आहे.
चालतंय.
धन्यवाद.
धन्यवाद.